श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला की आकाशात पावसाचा गारवा, मंदिरामध्ये ओम नमः शिवायचा गजर आणि भक्तांच्या मनात एकच भावना, भोलेनाथांची कृपा मिळवायची. पण मित्रांनो, केवळ पूजा, व्रत किंवा जप करून भगवान शिव प्रसन्न होतात का? तर नाही. शिवपुराण सांगतं, श्रावण महिन्यात काही गोष्टी केल्या तर तुमचं संपूर्ण आयुष्य उजळून जाईल आणि काही गोष्टी जर दुर्लक्षित केल्या तर त्या भोलेनाथालाच अप्रिय ठरतात. आज आपण जाणून घेणार आहोत स्त्री पुरुषांनी श्रावण महिन्यामध्ये काय करावं आणि काय चुकूनही करू नये. एकूण 52 जबरदस्त उपाय, नियम, साधना आणि टाळाव्यात अशा चुका, जे फक्त श्रद्धा नाही तर शास्त्र, साधना आणि शिवकृपा यावर आधारित आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल.
तर पहिलं म्हणजे आपण दररोज शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे. फायदा काय होतो तर मनशांती मिळते, आरोग्य सुधारणा, दोषांचे शमन देखील होते. अगदी तुम्ही कामावरती जात असाल किंवा अगदी घराबाहेर इतर काही कामासाठी जात असाल तर जवळपास जर महादेवाचं मंदिर असेल, फक्त आपण एक तांब्यावरून पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा पण घराबाहेर निघता तेव्हा फक्त एक तांब्या भरून पाणी सोबत घ्यायचं आहे किंवा अगदी एक बॉटल भरून पाणी घेतलं तरी पण चालेल आणि ते आपण शिवलिंगावरती अर्पण करावं. यामुळे भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. ओम नमः शिवाय जप दररोज किमान 108 वेळा करावा. फायदा काय होतो तर पापक्षय होतं, इच्छापूर्ती होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते. आता म्हणणे शक्यच नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच सोमवारी उपवास करा. फायदा काय होतो तर विवाह विघ्न दूर होतात, संततीसाठी शुभ असतं, मानसिक संतुलन देखील सुधारतं. तसेच शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. केवळ 3 पान असलेलंच बेलपत्र आपण करायचं आहे. संपूर्ण ब्रह्मांडातील त्रिदेवांची कृपा ही आपल्याला मिळते. आता बेलपत्र नसेल तर अशा वेळेस तिथे पूजा केलेलं कुणीतरी बेलपत्र ठेवलेले असेल तर ते तुम्ही स्वच्छ धुवून परत ते पुन्हा अर्पण करू शकता, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. फक्त खराब झालेलं बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं नाही. श्रावणात एकदा तरी रुद्राभिषेक करावा, जन्मजन्मांतरील दोषांची शांती देखील होते. त्यानंतर काळ्या तिळाचे दान करावे, पूर्वज संतुष्ट होतात. तसेच पितृदोषापासून आपल्याला मुक्ती देखील मिळत असते. मग श्रावणामध्ये कोणत्याही वारी तुम्ही काळे तीळ आवर्जून दान करावे. तसेच दूध, दही, मध, तूप आणि साखरेचं पंचामृत शिवलिंगावरती अर्पण करा.
पित्त व ताप यांचे निवारण होत असते. अगदी घरी हा उपाय करणे शक्य असेल तर घरी शिवलिंग असेल तर घरी देखील तुम्ही पंचामृत हे भगवान शिवशंकरांना अर्पण करू शकता. तसेच शिवलीलामृतमधील 11वा अध्याय पठण करावा. पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. यामुळे रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच दरिद्रता नाश होते, आरोग्य आणि ऐश्वर देखील वाढते. तसेच शिवाय नमः हा बीजमंत्र ध्यानपूर्वक मनात आठवा. यामुळे आत्मिक शांती व आध्यात्मिक उन्नती देखील होत असते. तसेच संध्याकाळी शिवाच्या मंदिरामध्ये दिवा लावा. अगदी मंदिराच्या बाहेर जरी तुम्ही दिवा लावला, जिथे प्रवेशद्वार आहे तर तिथे, यामुळे घरातील कलह संकट हे दूर होत असतात. दिवा लावताना आपण शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच नंदीला चारा खाऊ घालावा. यामुळे वाहन कोर्ट कचेरीचे प्रश्न देखील मिटतात. मग अगदी तुम्हाला जिथे पण नंदी भेटेल, बैल भेटेल तर तिथे आपण चारा खाऊ घालायचा आहे. तसेच एखाद्या सोमवारी गरिबांना भोजनदान करावे. यामुळे पुण्यसंचय होतो, पितृदोष निवारण होते. आता पुण्यसंचय म्हणजे नक्की काय? कधी कधी आपण अशा संकटामध्ये सापडतो की त्यातून आपल्याला मार्गच मिळत नाही. अशा वेळेस आपण हे जे काही पुण्यकाम करत असतो त्याचेच फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे नेहमी पुण्यकामे ही करत जावी. काही काही म्हणतात की पुढचा जन्म मिळून काय करायचं आहे, पण आता ह्याच जन्मामध्ये आपण सुखी समाधानी असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे पुण्यकामं ही आवर्जून करायचीच आहे. तसेच श्रावणामध्ये शिवपार्वतीची संयुक्त पूजा करावी. यामुळे दाम्पत्य सौख्य व प्रेम टिकून राहते. तसेच पती पत्नीने एकत्र नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे ग्रहकलह समाप्त होतो. तसेच शिवमंदिरामध्ये जलकुंभ देखील तुम्ही दान करू शकता. यामुळे आपल्या पितरांचा आत्मा तृप्त होतो, पितृशांती आपल्याला मिळत असते. तसेच घरामध्ये धनवृद्धी देखील होत असते. तसेच या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही धार्मिक ग्रंथांचे वाचन करावे, शिवमहापुराण किंवा शिवलीला अमृत पठण करावे. यामुळे आत्मज्ञान, निर्णयशक्ती देखील सुधारते. तसेच श्रावणामध्ये रुद्राक्ष परिधान करणे याचा देखील खूप फायदा आहे. मानसिक आरोग्य, कामात यश देखील मिळते. तसेच पंचमुखी दीप लावून शिव सप्तशतीचा पाठ करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते. तसेच रात्री झोपताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे चांगली झोप लागते, वाईट स्वप्न ही पडत नाही. तसेच शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. यामुळे साहस, आत्मबल आणि आकर्षण वाढत असते. शिवलिंगाजवळ शांत बसून ध्यान करणे यामुळे मानसिक शांती, तणावमुक्त जीवन देखील आपल्याला जगता येते. तसेच श्रावणात संध्याकाळी राम शिव नाम जप करावा. यामुळे जीवनात आनंद येतो व ऐश्वर देखील येते. तसेच रोगमुक्तीसाठी धतुरा, आकड्याचे फूल शिवाला अर्पण करावे. यामुळे दीर्घकालीन आजारांवर सकारात्मक परिणाम देखील आपल्याला बघायला मिळतो. तसेच शिवलिंगावर शुद्ध गंगाजल अर्पण करावे. यामुळे पापनाश होतो, तसेच कर्मशुद्धी देखील होत असते.
तुळशीपत्र शिवाला अर्पण करू नये. श्रावण महिन्यात शिवसहस्रनाम पठण करावे, यामुळे हजारो इच्छांची देखील पूर्ती होते असे म्हणतात. तसेच श्रावण महिन्यामध्ये आता काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर सर्वात महत्त्वाची म्हणजे मांसाहार हा वर्ज्य करा, कारण शरीरातील तमोगुण वाढतो, साधनेत अडथळा येतो. दुसरं म्हणजे मद्यपान किंवा व्यसने करू नयेत, यामुळे आत्मिक उन्नती, आरोग्य संपन्न जीवन हे आपल्याला जगता येत नाही. शिवपूजेदरम्यान तुळशीपत्र चुकूनही अर्पण करू नये, कारण शिवाने तुळशीला शाप दिला होता. तसेच भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे, पण शिवशंकरांच्या पूजेमध्ये तुळशीपत्र हे अर्पण केलं जात नाही. श्रावण सोमवारी दाढी केस कापू नये, यामुळे काय होते, आपल्या उपासनेमध्ये सात्विकता ही राहत नाही. तसेच मुलींनी या महिन्यात काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे, कारण की काळा रंग तमोगुण वाढवत असतो. तसेच शुभ कार्यामध्ये काळा रंग हा वर्ज्य केला जातो. अत्यंत उग्र सुगंधाचे परफ्यूम टाळावे, यामुळे काय होते तर मानसिक चंचलता ही वाढत असते, त्यामुळे आपण अत्यंत उग्र हे परफ्यूम टाळायचे आहे. शिवलिंगावर कुशा अर्पण करणे वर्ज्य आहे. कुशा हे विष्णू पूजेसाठी असते. श्रावणात उगाच क्रोध करणे टाळा, क्रोधात यश हे लांबत असते. तसेच दुसऱ्याची निंदा तक्रार करणे वर्ज्य करा, यामुळे कर्मदोष हा वाढत असतो. काटकसर म्हणून अर्धवट पूजन करू नये. परिपूर्ण श्रद्धा नेहमी फलदायी ठरत असते. शिवपूजेत थुंकी, शिळे पदार्थ, वास मारणारे फूल वापरू नये, हे देवाला अप्रिय आहे. आपल्याला भगवान शिवशंकरांना ताजी फुलेच ही अर्पण करायची आहे. तसेच शिवलिंगावर हलकीपणा करू नये. फोटोपेक्षा भाव महत्त्वाचा आहे. योग्य भावपूर्ण पूजाच फलदायी ही ठरत असते. तसेच या श्रावण महिन्यामध्ये बैलांचा किंवा गायींचा अनादर करू नये, कारण की नंदी हे शिवाचे वाहन आहे. तसेच बैल गायींना मारणे, लात मारणे वर्ज्य करायचे आहे, यामुळे पुण्य व नंदीच्या कृपेने आपल्याला यश हे मिळत नाही. तसेच तोंडाने अपशब्द वापरणे टाळा, कारण शब्द ही शक्ती असतात. श्रावणात धूपनाशक म्हणजेच मच्छर मारण्याचे जी काही अगरबत्ती मिळते तर ती मंदिरामध्ये वापरू नये, यामुळे देवतेवर राग येतो. तसेच टीव्ही, सिरियल, सोशल मीडियावर वेळ घालवणे टाळा. साधनेसाठी वेळ मिळतो. प्रदोष काळामध्ये झोपणे टाळा, कारण की ही वेळ ध्यानासाठी सर्वोत्तम आहे. विवाद, मत्सर तसेच द्वेष या भावना वाढवू नये, यामुळे आत्मशुद्धी व मनशांती ही मिळते. अन्न वाया घालवू नये, कारण अन्न म्हणजे अन्नपूर्णेचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. श्रावणात पितृदोष असताना लग्न ठरवू नये. शुभ वेळ ही साधावी. श्रावण महिन्यात शपथ घेणे किंवा खोटे बोलणे वर्ज्य करा, कारण शिव साक्षात सत्याचा अधिष्ठाता आहे. तसेच मोठ्यांची थट्टा, विनोद करून अपमान करणे वर्ज्य करा. याने फायदा काय मिळतो तर वृद्धांची कृपा आपल्याला लाभते. गर्भवती महिलांना उगाच खोट्या गोष्टी ऐकणे, बोलणे टाळावे, यामुळे मुलावर परिणाम होत असतो. तसेच शिवरात्र सोमवारी वाद घालणे वर्ज्य करा, यामुळे व्रताचे फळ हे नष्ट होऊ शकते. तसेच श्रावण महिन्यात इतर देवतेंचा अपमान किंवा अवहेलना करू नये, कारण की समस्त देवकृपा ही मिळते.
स्त्री पुरुषांनी साधनांच्या काळात ब्रह्मचर्य पाळल्यास साधना अधिक फलदायी होते. श्रावण महिन्यात 16 सोमवारचे व्रत स्त्रियांना विशेष शुभ मानले जाते. पती पत्नीने एकत्र शिवसाधना केल्यास संसारिक जीवनात उत्तम समन्वय आणि संपत्ती देखील वाढते. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण शिवामूठ देखील अर्पण करत असतो. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ असेल, मग तांदूळ असेल, मूग असेल किंवा अगदी तीळ असेल, तर जी काही शिवामूठ अर्पण करणार आहोत तर ती जे काही धान्य आहे तर ते खराब नसावं, त्याला कीड लागलेली नसावं, असं धान्य आपण चुकूनही अर्पण करायचं नाही. आपल्याला व्यवस्थित अखंड धान्य अर्पण करायचं आहे. अखंड धान्य जर अर्पण केलं तरच आपल्याला पूजेचे फळ हे मिळत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा.